कुसमाडी येथे पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांचे टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन मार्च महिना सुरू होताच दुष्काळाच्या झळा जाणवायला सुरुवात येवला तालुक्यातील कुसमाडी येथे पाच दिवसानंतर नळांना पाणी येत असून येणारे पुरत नाही त्यात काही ग्रामस्थांच्या पाण्याच्या पट्ट्या थकल्यामुळे ग्रामपंचायतीने सर्वच गावाचा पाणी पुरवठा बंद केला आहे संताप झालेल्या नागरिकांनी थेट पाण्याच्या टाकीवरती चढून शोले स्टाईलने आंदोलन केले जोपर्यंत पाणी सोडणार नाही तोपर्यंत खाली न उतरण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला प्रतिनिधी सचिन वखारे येवला पाणी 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 आमची शासनाला ही विनंती की आमचा पाणी पुरवठा हा सुरळीत व्हावा वेळोवेळी व्हावा आणि आमची पट्टीची दर थोडी कमी का करावे कारण गावठाण्याच्या विहिरीची नायगाव परिसरात वेर आहे गावच्या ग्रामपंचायतीची त्याच्यावरून जर पाणी घेतलं असेल तर मग तिथल्या पट्टीचा आकार थोडा कमी करावा आणि अडवतीस पाणी पाणीपुरवठा जर असेल तर त्याचा जो आकार असेल शासनाच्या नियमाप्रमाणे तो आम्ही भरायला आहे पण गावठाणाची जी वेर आहे तिचा जो आकार थोडा वाढवा आहे आणि तो आम्हाला भरायला थोडा कूच जातो म्हणून शासन निर्णय घेऊन आमचा थोडा आकार कमी करावा आणि आम्हाला पाणीपुरवठा सुरळीत आणि थोडा भरपूर करावा हीच विनंती बाकी दुसरं काही नाही